नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लाल माठाची भाजी पाहत आहोत, जी मी नाचणीच्या भाकरीसोबत सर्व केली आहे. तर लाल माठाऐवजी तुम्ही कोणती रान पालेभाजी किंवा कंदभाजी घेऊ शकता. अतिवृष्टीमुळे जी भाजी सर्वांना इझिली अवेलेबल होईल अशी मी भाजी वापरली आहे, जी आपण आता धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतली आहे. तर त्याच्यासोबत आठ दहा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि चार तास भिजवलेला अख्खा मसूर घेत आहोत. तर अख्ख्या मसूरमुळे या भाजीला फार छान टेस्ट येते. लोखंडी कढईत तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण, जिरे, हिंग आणि हळद घालत आहोत. त्यानंतर कांदा घातल्यानंतर आपण परतवून घेत आहोत. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून भाजी आपण परतवत आहोत. भाजी परतवत आपण त्याच्यावरती दोन मिनटं झाकण देऊन छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. तर लाल माठमध्ये आयर्न, कॅल्शियम, फॉस्फेट आणि फोलेट भरपूर प्रमाणात असतं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी नाईनही असतं, जे अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत तब्येतीसाठी फार उपयुक्त आहे. तर जेव्हा केव्हा अशा प्रकारच्या रानभाज्या तुम्हाला उपलब्ध होतील तर त्याचा नक्की आहारात समावेश करावा. धन्यवाद.